हॅलो, वरती टेरेसवर आले आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचं वातावरण एकदम असं ढगाळ झालेलं आहे वातावरण आणि फुलं एवढी लागली नाही आहेत, पाऊस पडलेला नाही आहे त्यामुळं. आणि झाडांना पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून मगच जाते खाली, तर थोडंसं एक समाधान आता वरती आलेच तर. आणि हा आहे कपडे धुवून टाकले होते ह्याचे नवरात्रीमधले. आणि आता इथं चांगलं झाडांना पाणी घालते. चला तर मग तर झाडांना पाणी घालून घेते. आणि सगळ्यांना शुभ सकाळ. Kolhapur My life सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे सगळ्यांना. खाली चहा वगैरे घेतला मी. अजून देवपूजा वगैरे आवरायची आहे. झाडू काढलेला काढायचा आहे. सगळं झा साफसफाई सगळी आवरायची आहे अजून. म्हटलं पहिलं आधी कपडे लावूया. आणि कसं वा आता कोण ना कोणतरी करत असते, पण आज मी आलेले वरती. चला तर मग आता आवरते. जरा पाणी घालूनच जाते खाली आता, कारण पाऊस तर आता इथून पुढं बंदच होणार आहे. जरा नाचणी पण वाळत घालायची होती, पण ऊन नाही आहे. ऊन आल्यावर नाचणी वाळत घालेन. आणि असा आहे आमच्या टेरेसचा व्ह्यूज. तर चला, आणि कालचा ब्लॉग हे करायचं, कालचा आणि आजचा मिळून येईल आता ब्लॉग. चला, पुढे बादली भरायला लावलेली आहे. झाडांना पाणी घालायसाठी पाईप नेलेला आहे तिकडं खाली, त्यामुळं आता बादलीनंच घालावं लागणार आहे पाणी. वेळ लागतोय बादलीनं पण.
सर्व झाडांना पाणी वगैरे घातलं, वरती घातलं, इथल्या गॅलरीतल्या झाडांना पण घातलं. आणि फुलं जी मिळालेली आहेत ती अशी आणलेली आहेत फुलं मी देवासाठी, देवपूजेसाठी. झाडांना खत नसल्यामुळं फुलं खूप कमी लागत आहेत, घालायला पाहिजे ते आता. आता नवरात्री वगैरे झाली, घाई घाई गडबड झाली आता दिवाळीचं, आणि त्याच्यात आता म्हटलं होईल ते पण खत वगैरे घालून घ्यायचं होणार आहे. जरा माती वरती खाली गेली कुंडींची की आणि थोडंसं खत वगैरे घातलं की होऊन जाते. इथं कांदापात आणलेली आहे, कुकर लावला आहे आणि कांदापात आता चिरून घेते. आणि कांदापात भाजी आज थोडंसं वातावरण ढगाळच आहे. खाली आले पूर्ण घरातला झाडू मारून काढला पहिला आधी, आणि मग म्हटलं आधी कुकर लावू आणि मग बघत बघत कसं देवपूजा आणि हे सगळं होऊन जाते. मग पहिला आधी कुकर लावलेला आहे आणि आता भाजी चिरून घेते. कपडे घडी घालायचे आहेत अजून, कपडे घालायचे वरती राहिलेत ते आता बघू दुपारी. आणि पूर्ण घरातली फरशी पण पुसायची आहे, ते आता बघू नंतर संध्याकाळी, कारण संध्याकाळी दुसरं एवढं इतर काही छोटं मोठं काम असतात, त्यामुळं संध्याकाळी फरशी वगैरे पुसून घ्यायची. आणि आता कांदापात चिरून घेते. चल मस्त अशी मुगडाळ घातली आणि बारीक गॅसवर म्हटलं आता ठेवूया आणि छान होते. थोडंसं भात पण कोणी घालतं, आपला भात जो शिजलेला असतो तो टाकतात गावी, पण मला नाही आवडत तसं. आता मुगडाळ टाकलेली आहे, तुरडाळ टाकत नाही कारण तुरडाळ आमच्या पित्त होतं ह्यांना, मग त्यामुळं मुगडाळच टाकलेली आहे. आणि चला आता पाच मिनटं शिजू द्यायची, पालेभाजी जास्त शिजवायची नाही आहे, त्यामुळं पाचच मिनटं शिजू देणार आहे. आता ह्या गॅसवर इथं ठेवते आणि इकडे एक साईडला भाकरी. आता इथं भाकरी करून घेणार आहे ह्या बाजूला. तर भाकरी झाली करून, कांदापात वगैरे केली, भाजी झालेली आहे. खूप उशीर झाला आहे आता जेवायला. चला आता भाजी भाकरी मस्त जेवून घेतोय. आणि वातावरण एकदम परत ढगाळ झालं, ऊन गेलेलं आहे पूर्ण. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. टेक केअर, काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. लाईक खूप कमी येत आहे बघूनसुद्धा ब्लॉग, आणि नक्की माझे ब्लॉग बघून तुम्ही इन्स्पायर होत असाल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं जेवण चालू आहे, कोबीची भाजी, गोडी डाळ, चपाती आणि भात केलेला आहे. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड आफ्टरनून. दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत, आता जेवण करत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे. आज आहे बुधवार आणि इथं जेवण करून घेत आहे मी. फराळाची स सगळ्यांची घाई गडबड चालू झाली असेल.
मस्त मस्त असा गरम चहा. चला चहा प्यायला. बाहेरची लाईट लावायची आहे. ठीक आहे, चला आता चहा घेते. कुकर लावला आणि वाटाणे बटाटे टाकलेले आहेत उकडायला आणि वाटाणे भिजवले होते. आता गोडी डाळ गरम करायला घेतली जरा. आपल्या सकाळची जी डाळ आहे गोडी डाळ ती गरम. बाहेरचं वातावरण आमच्या इथलं. हॅलो, संध्याकाळी आता जेवण केलेलं आहे. आईस्क्रीम खायला खायला जाणार आहे सिद्धेश आणि मी. आणि त्यांना कफ झाला आहे त्यामुळं त्यांना खायचं नाही आहे. आणि निघालो आहे आता आईस्क्रीमला.
आलो पण.
आईस्क्रीम खायला आलेलो आहोत.
व्हॅनिला आईस्क्रीम घातलं त्याच्यात.
हे आहे बॉम्बे फालुदा आईस्क्रीम आणि माझं पिस्ता, माझं पिस्ता होतं ना,
फालुदा आईस्क्रीम, फक्त फालुदा आईस्क्रीम.
माझं पिस्ता आईस्क्रीम होतं, पिस्ता फालुदा आईस्क्रीम. भारी. आईस्क्रीम खाऊन चालत निघालेलो आहोत. चला.